आता ही संक्रांतीसाठी पुरणपोळीची तयारी चालली आहे बघा. अर्धा किलो डाळ घेतली, त्याला अर्धा किलो गुळच घेतला मी. हो का, हे बघा. आता ना ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही दोन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली मी. आता बघा, आता ही दोन पाण्याने मी डाळ धुवून घेतली शिजाय टाकायसाठी. थोडं पाणी एक एक कांडे असं वरती वर हे केलंय डाळ शिजण्यासाठी आपल्याला. आपल्याला त्याच्यात आता थोडी हळद टाकायची. ही अशी हळद टाकायची थोडी, अर्धा चमचा, कारण डाळ आपली थोडी आहे. आणि थोडंसं चवीनं चवीला थोडं उगं मीठ टाकायचं. बघा अर्धा किलोला केवढं टाकलंय, थोडं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं, कारण हे उतू येऊ नये म्हणून. असं ते डाळ शिजताना ना फेस येतो, त्यासाठी आपल्याला ते तेल टाकायचं असतं. आणि मग ते आता थोडंसं हलवून घ्यायचं हे. आणि आता आपण ह्याच्यात दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण तीन शिट्ट्याला गाळ होती डाळ, त्यामुळे दोनच शिट्ट्या काढून घेणार आहे आपण. आणि अजून थोडं जास्त ओतलं पाणी तरी काही हरकत नसते बरं का. मी आता आमटीसाठी आणखी थोडं जादा पाणी ओतले, त्यामुळे काय हरकत नाही जास्त पाणी ओतलं तरी. आता आपण ह्याच्यात दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. आपण कुकरला डाळ लावलेली आहे, त्याला घालायला सुंठ, बडीशेप आणि वेलदोडे हे आता आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे वेलदोडे हे एकत्र सगळं बारीक करून घ्यायचं आहे.